नमस्कार. आज नव्याण्णवी शिवदारे अण्णांची जयंती. उद्यापासून शताब्दी सुरू होतीये. शताब्दीच्या पूर्वसंध्येला आम्हाला हा पुरस्कार मिळतोय, त्यांचा आशीर्वाद मिळतोय. त्यामुळे आपल्या सर्वांचे आणि शिवदारे कुटुंबियांचे, त्यांच्या संघटनेचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी उभी राहिली. मी कृतज्ञ आहे, मी ऋणात आहे त्यांच्या. शिवदारे यांना आमच्या मठात माझ्या काकांना भेटायला यायचं. दोन हजार एक साली शुभराय मठ हा नवीन वास्तूत निर्माण झाला, वास्तुशांत झाली आणि त्यावेळेस विचार केला आपण काय करायचं, चार तास सहा तास देवाची पूजा बास पुढं. आणि त्यावेळेस दोन वाक्यांनी भुरळ घातली, देवाचं काम करावं आणि देवावर प्रेम करावं. त्यामुळे देवावर प्रेम म्हणून सकाळच्या काकड आरतीपासून रात्रीच्या दृष्टीपर्यंत सगळं करायचं. ते छान व्यवस्थित करतो, कधीही कोणी येऊ शकता. आणि देवाचं काम म्हणून देव कुठे आहे तर तुमच्या आमच्यात आहे, प्रत्येक कणाकणा चराचरात देव आहे. आणि मग त्या देवाचं काम करायचं. तर मी समाजसेवा या क्षेत्रात अभ्यासू, दहा वर्ष नोकरी केलेली आणि विचार केला आपण आपल्या क्षेत्रात काम करावं. कारण शुभराय महाराजांनी सांगितलंय, जीवन जगून दाखवलं की आपल्या गुणांनी भगवंताची पूजा का बांधता येते आणि भगवंताचं लाडकं होता येतं. मग माझ्याजवळ तर दुसरा कोणताच गुण नाही, मग मी काय करावं? म्हणून सर्वे करून पाखर संकुलची दोन हजार तीन साली निर्मिती केली. आणि तुम्हाला सांगायला मला खूप आनंद आहे, मी त्या बाळांची आजी हा पुरस्कार मला बाळांनी दिलाय पाहिजे, कोणी बाकी नाही दिला, मला बाळांनी पुरस्कार दिला. तू आमची आजी आहेस, माझी आजी आहेस. ज्या बाळांना आमच्या पालकांनी दत्तक घेतलं, ही दत्तक प्रक्रिया आहे, कायद्याने चाललेली संस्था आहे, सगळे कायदेशीर बाबी होतात. त्या कायदेशीर बाबीत मी आत्ता शिरत नाही, कारण त्याच्यासाठी आपल्याला संस्थेत जावं लागेल. त्यामुळे कायदेशीर बाबीने काम चालतं आणि कायदेशीररित्या आजपर्यंत साडेतीनशे बाळं आली, अडीचशे ते पावणे तीनशे बाळांना आपण आई बाबा मिळवून देऊ शकलो. त्या आई बाबांचे मी आणि आमच्या पाखर संकुल ऋणी आहे.
कारण त्यांना एका क्षणामध्ये सगळं काही मिळालं, नागरिकत्व मिळालं, आईबाबांची खुशी मिळाली, घरदार सगळं सगळं मिळालं. आणि हे बघत असताना फार आनंद होत होता, कारण रिक्षेतून दवाखान्यात जाणारं बाळ एका मिनिटात गाडीतून जात होतं. क्षमा समाजाने मला भरभरून दिलं, मला काही शिल्लकच ठेवलं नाही. मी काय म्हणावं असं मला काही राहिलं नाही. आमच्या बाळं आजही एकही घास बिनतुपाचा खात नाही, सगळं छान असतं, रा राशनचा नाही, अतिशय उत्तम दर्जाचं जेवण ते जेवतात, छान कपडे घालतात, छान वास्तूत राहतात आणि छान माणसं पाखरचं काम करतात. आज गेली पाच सहा वर्ष झाली मी सचिवपद आमच्या विक्रम कांबळे सरांना दिलं आहे. आणि माझी एक खंत आहे बरं का, की मी अध्यक्ष म्हणून आता काम करते पण पुरस्कार मला देतात. आमच्या विक्रम कांबळे सरांसाठी एक टाळ्या वाजवा सगळे. ते अत्यंत कायद्याच्या चौकटीत राहून अतिशय व्यवस्थित संस्था चालवली आहे. मला आज कधीतरी बाळांची आठवण होती म्हणून मी जाते, कधीतरी आमची मीटिंग असती म्हणून जाते, किंवा काही गरज असेल तर जाते. मला एकही गोष्ट न सांगता सर करत नाहीत, एकही गोष्ट नाही सांगत. अशा ह्या सरांच्याबद्दल मी काय बोलावं, मी कृतज्ञ आहे त्यांची, पण आमच्या यशोदामाईंची कृतज्ञ आहे, कारण त्याही बाळं सगळी छान सांभाळतात, सगळी स्वच्छता. तुम्ही कधीही गेलात तर तुम्हाला घाण दिसणार नाही, कुठेही काही वास येणार नाही, छान संस्था बघायला मिळेल. आणि हे सगळं जे काम चालतं त्या कामाला आजचा पुरस्कार मिळालेला आहे, अण्णांचा आशीर्वाद मिळालेला आहे असं मी समजते. आणि आपल्या सर्वांनी इतकं छानपणे इथं प्रतिसाद दिला, आम्हाला पुरस्कार देताना साक्षीदार आपण सगळे झालात, त्यामुळे तुम्हा सर्वांचे अतिशय मनापूर मनापासून आभार मानते. आणि पुन्हा एकदा शंभराव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला मिळालेल्या आशीर्वादाबद्दल कृतज्ञ राहते, भावज्ञ राहते. आणि असंच प्रेम पाखर संकुलवर आणि शुभराय मठावर सतत कायमस्वरूपाचं तुम्ही करावं असं मात्र हेची दान देगा देवा म्हणते आणि शब्दांना विराम देते. शुभराय मठ ऐकण्यासाठी स्वतंत्ररित्या आपण मठात यावं. नऊ सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर शुभराय महाराजांच्या पुण्यतिथीचा काल आहे. रोज संध्याकाळी कार्यक्रम आहेत. सोळा तारखेला त्यांची पुण्यतिथी आहे. सतरा अठरा एकोणीस हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये कार्यक्रम आहे. एक दिवस अभंगवाणी आहे, एक दिवस युवकांशी परिसंवाद आहे आणि एक दिवस वैचारिक दहीहंडी आहे. त्याही कार्यक्रमांना आपण भरभरून यावं अशी सर्वांना आग्रहाची प्रार्थना करते आणि थांबते.
पुन्हा एकदा येते, कारण हा जसा अण्णांचा आशीर्वाद आहे तसा माझ्या भावाकडून मिळालेला मला पुरस्कार आहे. गहिनीनाथ महाराज, ज्यांनी शुभराय महाराजांचं चरित्र प्रसिद्ध केलं, त्याला अठरा साली प्रसिद्ध केलं आणि त्या दिवसापासून त्यांनी दुसऱ्या दिवशी मला सांगितलं, मी तुमचा भाऊ आहे, तुम्ही कोणतीही गोष्ट मला सांगा आणि मी तुमच्या पाठीशी उभा आहे. त्याच भावनेने त्यांनी आज मला पुरस्कार दिला, त्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला आणि त्यामुळे त्या भावालाही मनापासून नमस्कार करते. उषा उषा माऊलींना नमस्कार करते, रुक्मिणीला नमस्कार करते, शुभराय महाराजांना नमस्कार करते आणि थांबते.
धन्यवाद शुभांगीताई. खरं तर शुभांगी बुवा उर्फ माई यांचं नाव डोळ्यासमोर येताच एक प्रतिमा उभी राहते, ते म्हणजे मांडीवर लहान मूल घेऊन बसलेल्या माई. आपलं पूर्ण आयुष्य या कार्यामध्ये झोकून देऊन ज्यांनी ही स्वतःची प्रतिमा जपली आहे, अशा व्यक्तिमत्वाला आज शिवदारे प्रतिष्ठाननी हा पुरस्कार देऊन पुरस्काराची देखील उंची वाढवली आहे असं मला म्हणावंसं वाटतं. धन्यवाद शुभांगीताई. यानंतर मी आमंत्रित करते प्रतिसाद देण्यासाठी डॉक्टर बसवराज कोलूर यांना.